मित्रांनो नमस्कार. बकासूर उद्या पळतोय मुळशीमध्ये आणि तो कोणासोबत पळतोय, आपला एक दुसरा यूट्यूबचा चॅनेल आहे के फॉर किरण, या चॅनेलवरती जावा. मी तिथं बकासूरचा पायरा सांगितलेला आहे आणि नक्कीच त्या चॅनेलला सुद्धा सपोर्ट करा. नवीन चॅनेल आहे माझा तो आणि त्या चॅनेलवरती आपल्याला सगळ्यांना एक टॉपच्या मुलाखती बघायला मिळतील लवकरच. सुरुवात करतोय उद्याच्या मुळशी केसरीच्या मैदानामध्ये. उद्या पुणे जिल्ह्यातील एक टॉपचं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये एक 12 पैरे निवडलेत. त्या 12पैकी कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळू शकतात, चला सुरुवात करतोय. उद्या बैलगाडा क्षेत्रामधील एक नंबरचा पैरा आहे सप्तहिंद केसरी, महान भारत केसरी असा हा सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आपल्याला उद्या बिरजा या बैलासोबत दिसू शकेल किंवा त्यांचा घरचाच जो वजीर नावाचा बैल आहे तो किंवा बागड सचिन मामा पिंपोडे यांचं, या तिघांच्यापैकी एक पैरा असेल सुंदरचा. आणि बघूया कसा कमबॅक करतोय आपला हा सगळ्यांचा लाडका सुंदर. आणि त्याला कमबॅक तर करायचं कसं माहितीच आहे आणि कोणतंही मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये गुलाल हा 100% तो घेतोच. आणि खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या सुंदर बॉसला. उद्या 2 नंबरचा पैरा हा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेलचा पैरा कोणासोबत असू शकतो? खांडसकरांचा बाळ्या आत्ता जो फॉर्ममध्ये आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल असा घेणारा असा हा खांडसकरांचा बाळ्या आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उद्या आपल्याला पळताना दिसतील ही जोडी. उद्या 3 नंबरचा पैरा कोण? 3 नंबरचा पैरा हा या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक जुनं आणि जाणतं या बैलानं कामगिरी केलेली असा हा पिस्टन 2211 आपल्याला पळताना दिसेल गाहनंदकरांच्या दुर्गा या बैलासोबत. आणि नक्कीच काय कमाल करते ही जोड बघावं लागेल. खूप साऱ्या शुभेच्छा पिस्टन आणि गाहनंदकरांच्या दुर्गाला. उद्या 4 नंबरचा पैरा जो आहे तो बावधनकरांचा लक्ष, हा लक्ष आपल्याला पळताना दिसेल गाहनंदकरांच्याच बब्या डॉन या बैलासोबत दिसू शकेल. आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे गाहनंदकरांचा बब्या आणि दुर्गा काय कमालीची जोडी आहे. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी या दोन्ही बैलांना. उद्या 5 नंबरचा पैरा कोण आहे? 5 नंबरचा जो पैरा आहे तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचा बैल नितीनाबा शेवाळे यांचा पाखरे हिंद केसरी हा आपल्याला मिलिटरी अपशिंकरांचा चित्र्या या बैलासोबत पळताना दिसेल. आणि नक्कीच उद्याच्या मैदानात कमाल करेल, 100% करेल हा पाखऱ्या. बघूया काय कमाल करतोय हा पाखऱ्या. खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या एक 7 नंबरचा पैरा, एक टॉपचा पैरा आहे वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल आपल्याला पळताना दिसू शकेल बकासूर सोबत किंवा या मुरुमकरांच्या सुंदर या बैलासोबत. बघूया आता <clears throat> काय सांगू शकत नाहीये, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बकासूरचा पैरा हा सहजासहजी कोणाला तरी सापडत नाही. आणि नक्कीच बघूया उद्याच्या काय मैदानात कुणासोबत पैरा होतोय वाटेगावच्या बादलचा. 7 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये पिस्टन 2211च्या धावणीतला सोन्या 2211 आपल्याला पळताना दिसेल पिस्तूल या बैलासोबत. आणि पिस्तूल सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे काय कमालीचा बैल आहे, हिंद केसरी माई बैल आहे तो आणि नक्कीच उद्याच्या मैदानासाठी कमाल करेल तो. खूप साऱ्या शुभेच्छा याला.
उद्याच्या मैदानामध्ये 8 नंबरचा पैरा आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये गुलालाचा बेताज बादशाह अलीकडे 3 ते 4 महिने झालं गुलाल सतत घेतोय असा हा भोळा शंकर. हा भोळा शंकर आपल्याला पळताना दिसेल. मानघर पारगावकरांचं हिंद केसरी वादळ या बैलासोबत दिसू शकेल आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बघूया काय कमाल करते ही जोडी, वादळ आणि भोळा शंकरची जोडी. 9 नंबरचा पैरा आहे. या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपची जोडी आहे आणि नक्कीच एक अलीकडे 4 ते 5 महिने झालं कायम ही जोडी सतत गटून पळते ओपन मैदानामध्ये. असा हा गोविंद आणि काशी ही जोडी उद्या पळताना दिसेल. बघूया उद्या ही जोडी काय कमाल करते त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा देतोय. उद्या 10 नंबरचा पैरा आपला सर्जा, वेगाचा शेवट सर्जा उद्या सज्ज झालाय मुळशी केसरीच्या मैदानामध्ये. आणि सर्जाचा पैरा कोण आहे आणि सर्जा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, त्याला बैल पुरत नाही आणि नक्कीच उद्याचा पैरा सुद्धा टॉपचाच असेल सर्जाचा. वैभव कदम यांचा गिरवीकरांचा रुद्रा आणि रुद्रा सुद्धा रुद्रासारखाच नावाप्रमाणेच पळतोय हा रुद्रा आणि नक्कीच चांगलं स्पीड आहे या रुद्राला सुद्धा. नक्कीच रुद्रा आणि सर्जाची जोडी उद्या आपल्याला दिसेल पळताना. 11 नंबरचा पैरा आहे सिकंदर 8181 आपल्याला शॉटगन मेहरबान सोबत दिसू शकेल. बघूया आता काय कमाल करते ही जोडी, सांगू शकत नाही. हा पैरा एक कन्फर्म म्हणू नका. 12 नंबरचा पैरा आहे जलवा, छत्रपती संभाजीनगरकरांचा जलवा आपल्याला पळताना दिसेल कदाचित रायफल 8181 सोबत. बघूया, कारण की उद्या 5 मैदानं आहेत आणि ते 5 मैदानं कुठले आहेत आपला व्हिडिओ मी टाकलेला आहे कालच, तर काल नाही परवा दिवशी, तो बघा जाऊन. आणि कोणत्या मैदानात कोणते बैल पळणार आहेत ते सुद्धा सांगितले. आता घरणिकीकरांचा राजा मायणी मैदानामध्ये पळेल की कुठे पळेल बघूया. उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या सगळ्या नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा आणि बकासूर प्रेमींना सुद्धा खूप सारे शुभेच्छा. धन्यवाद.